घरगुती व कमर्शियल वॉटर प्युरिफायर मिळतील. मिल्किंग मशीन खरेदी करा फक्त सोळा हजार नऊशे नव्याण्णव मध्ये. आम्ही देत आहोत दहा वर्ष सर्व्हिसची हमी. कडभा कुट्टी खरेदी करा आणि मिळवा तीस टक्के चाळीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. वॉशिंग मशीन खरेदी करा आणि मिळवा वीस टक्के तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. फॅन, इस्त्री, मिक्सर, शेगडी, चहा केटल अशा इत्यादी यांच्यावर आकर्षक डिस्काउंट. आजच भेट द्या मोर्या इलेक्ट्रॉनिक, सावळज, जय हिंद चौक, मोर्या हॉटेल शेजारी, सावळज. आमचा संपर्क नंबर त्र्याण्णव बावीस सदतीस झिरो चार सत्त्याण्णव, त्र्याण्णव झिरो सात सेहेचाळीस दहा एकोणसाठ.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
रोहित फाळके वायफळे खून प्रकरणी आणखी दोघांना अटक. नऊ संशयितांपैकी आठ जण अटक, एक अद्याप फरार. वायफळे, तालुका तासगाव येथील रोहित संजय फाळके याच्या खून प्रकरणातील फरार असलेल्या संशयितांपैकी दोघांना अटक करण्यात तासगाव पोलिसांना यश आले असल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक सचिन थोरबोले व पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांनी पत्रकार बैठकीत बोलताना दिली. या प्रकरणी अटक केलेल्या संदेश अरुण नायर, वय वीस, राहणार शिवशक्ती मित्रमंडळ, धनकवडी, पुणे व हर्षल संतोष चव्हाण, वय एकवीस, पवळे चौक, बुधवार पेठ, पुणे याचा समावेश आहे. याबाबत बोलताना ते म्हणाले, रोहित फाळके याचा खून बारा डिसेंबर रोजी झाला होता. संशयितांनी रोहित याचे वडील संजय फाळके, त्यांचे पाहुणे आशिष साठे, आदित्य साठे व सिकंदर शिगलगार, रोहित फाळके यांची आई जखमी झाली होती. रोहित याच्या पाठीवर, डोक्यात, मानेवर, हात, पाय यावर कोयता व तलवारीने हल्ला करून त्याचा खून केला होता. रोहित याच्या खुनात नऊ जणांविरोधात तासगाव पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. आतापर्यंत विशाल फाळके, अनिकेत खुरे, आकाश मळेकर, गणेश मळेकर, विकास उर्फ सोन्या राठोड या पाच संशयितांना अटक केली आहे. ते न्यायालयीन कोठडीत आहेत. तर एका विधी संघर्षात बालक याला बालन्याय मंडळ सांगली यांचे समक्ष हजर करून तो निरीक्षण गृहात आहे. नऊपैकी सहा आरोपी पोलिसांनी यापूर्वी पकडले होते, तर तीन फरार होते. संशयित सुरेश नायर व हर्षल चव्हाण यांची नावे तपासात निष्पन्न झाली होती, पण पोलिसांना ते सापडत नव्हते. पोलीस हवालदार अमित चव्हाण यांना अत्यंत क्लिष्ट आणि गुंतागुंतीच्या या प्रकरणात तांत्रिक माहितीच्या आधारे हे दोन्ही संशयित पुणे येथील येरवडा कारागृहात असल्याची माहिती मिळाली. त्या आधारे संशयित दोघांना येरवडा कारागृहातून ताब्यात घेण्यात आले. या पथकात अमित चव्हाण, अभिजित गायकवाड, प्रशांत चव्हाण, विवेक यादव, सागर पाटील, विठ्ठल सानप व सायबर पोलीस सांगलीचे अजय पाटील व विजय पाटणकर यांनी सहभाग घेतला. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.